सव्वीस जानेवारी भाषण. उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशप्रेम संचारले आज चराचरात चराचरात. भारतमातेला वंदन करुणी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा केला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली. खरंच आज हा दिवस सोन्याचा म्हणावा लागेल. संविधानाने दिला जगण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, भाषणाचा आणि विचार मांडण्याचा अधिकार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक शूरवीरांनी आपले जीवन संपवले. स्वातंत्र्यामुळे आज आपण सर्व गुण्यागोविंदाने राहत आहोत. आपल्या देशाची जगात मान उंचावत आहे. देशाच्या रक्षणासाठी सैनिक सदैव तयार आहेत. आज देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर तिरंगा फडकवतात. सर्वांनी एकत्र येऊन स्वच्छ सुंदर भारत, आत्मनिर्भर भारत बनवूया आणि संकल्प करूया. तुझ्या मातीत ग झालो मोठा, तुझ्या मातीत झालो ग मोठा, नाही अन्नाचा अन्नाचा इथे ग तोटा. देशभक्तांनी वाहिले प्राण, देशभक्तांनी वाहिले प्राण, त्यांची ठेवूनिया मनात जाण, ठेवूनिया मनात जाण. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.